मेळघाटमधील विकास कामात कोणतीही अडवणूक नको, मेळघाटचा संपूर्ण विकास हे माझं स्वप्न आहे, असं मत समाजसेविका ज्योती सोळंके माळवे यांनी मांडलंय. नरेंद्र मोदी यांना मेळघाटमध्ये यायचं निमंत्रण देखील समाजसेविका ज्योती सोळंके माळवे यांच्याशी विशेष बातचीत करत असताना त्यांनी दिलंय. मेळघाटमधील नागरिकांच्या जीवनाविषयी समाजसेविका ज्योती सोळंके माळवे यांच्याशी विशेष बातचीतीचा प्रसंग घडला होता. मेळघाटमधील प्रत्येक गावात जाऊन त्या नागरिकांशी भेटीगाठी करतात. मूलभूत सुविधा, त्यांची गरज काय आहे, त्यांच्यापर्यंत शासकीय योजनेचा लाभ पोहोचतो का, तसेच महिलांच्या आणि बाळांचं आरोग्य याविषयी त्या चर्चा करत असतात. मेळघाटमधील विविध समस्या या कशामुळे वाढत आहेत याचं त्या सखोल अभ्याससुद्धा करत आहेत. तसेच त्यांनी व्यक्त केलेल्या विचारानुसार मेळघाटमध्ये रस्ते बांधणी हा मेळघाटचा पूर्ण विकास नाही, तर मेळघाटमध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात शासनानं विशेष भूमिका घ्यावी. शासकीय विभाग नेहमी मेळघाटच्या विकास कामात अडवणूक करतात, हे सर्व थांबावं. कुपोषण, बालमृत्यू, महिला मृत्यू, स्थानिक पातळीवर रोजगार आणि वर्षानुवर्षांचा लागलेला पाणी टंचाईचा सराप यावर लक्ष केंद्रित करून शासकीय यंत्रणा आणि जनप्रतिनिधी यांनी मिळून याकडे जर लक्ष दिलं तर नक्कीच मेळघाटचा सर्वांगीण विकास आणि मेळघाट हे शिखरावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. मेळघाटचा विकास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात असा देखील त्यांनी यावेळी विश्वास व्यक्त केला आहे. सर्वात आवडता पक्ष कोणता असं विचारलं असता त्यांनी भाजपची साथ दिली. येणाऱ्या काळात समाजसेविका अभ्यासिका ज्योती सोळंके माळवे यांना नागरिकांची साथ मिळाली तर निश्चित स्वरूपात मेळघाटचा चेहरा बदलणार हे मात्र निश्चित.
गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि प्रत्येक जणांनी हे मनापासून ठरवलं पाहिजे की हो, मी हे करेल. तेव्हा आपल्या मेळघाटाचं इतकं पुढे जाईल की मला वाटत नाही की कोणी था ओळखणार नाही मेळघाटाला.
मॅडम, एक आता तुम्ही तर मेळघाट फिरले, आता अशा कितीतरी महिला आहे जे शिक्षित आहे आणि ते समाजकारणमध्ये इंटरेस्ट होतात, लोकांच्या सहायता करण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट नेहमीच असतो. पण एकदम मॅडम, हा जो प्रवास आहे, लोकांची आवड, त्याच्यासोबत लोकांची भेटीगाठी करणं, लोकांसोबत बोलणं, त्यांची नेमकी समस्या काय, ही आवड कशी काय मॅडम तुम्हाला एकदम म्हणजे निर्माण झाली, याच्या बाबतीत थोडंसं.
नाही, ही कशी आवड असते आपल्याला, एक आपला एक अंगचाच असतो म्हणतात ना गुण आपण, तशा पद्धतीचा ही एक आवड आहे मला चार चौघांमध्ये जाऊन भेटणं, त्यांची समस्या जाणून घेणं, हे आधीपासूनच मला आवडतं आहे.
हां हां.
आणि त्यानिमित्ताने आता मी इथे येत आहे, इथले लोक बघताय, इथले लोक, इथले जे आहे समुदाय हा, हे फारच गरीब आहेत, मनाने पण गरीब आहेत आणि इतकं त्यांना ज्ञान नाही आहे. ज्ञानापायी ह्या गोष्टी कुठेतरी कमी पडत आहे. तर म्हणून मला असं सगळ्यांसोबत भेटायला बोलायला आवडते आणि मला वाटतं की नाही आपण काहीतरी करावं आणि मी प्रयत्न करते आहे. मी या सगळ्यांसाठी, इथल्या लोकांसाठी प्रयत्न करते आहे आणि माझ्याकडून जितकं होईल तितकं मी करत राहील.
मॅडम, आता तुम्ही लोकांसोबत भेटले तर तुम्हाला असं काय करावं वाटलं की बा यांच्यासाठी आपल्याला असं करावं लागेल म्हणून मेळघाटच्या लोकांना, तरच यांचं जीवन एक समृद्ध आणि सुखमय होऊ शकणार म्हणून?
प्रत्येक आपण देवाने आपला जन्म घातलेला आहे तेव्हा आपण तीन गरजा घेऊन आलेलो आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. सगळ्यात पहिले अन्न, दोन टाईम आपल्याला सुखाने खाता आलं पाहिजे. त्यानंतर वस्त्र, आपण चांगले कपडे घालू शकलो पाहिजे.
हं, हं,
आणि निवारा, घरात आपण राहू शकलो पाहिजे. तर ह्या तीन गोष्टी, पण ह्या तीनही गोष्टी तुम्हाला मुबलक पद्धतीने जर भेटत नाही तर त्या बाबतीत खेद वाटतो थोडासा.
हं, हं,
आपण पिळवणूक नको करायला, आपण ह्या गरिबांची पिळवणूक नको करायला.
हं,
त्यांचा जो हक्क आहे आपण तो सांगायला पाहिजे की हे केल्यानंतर तुमचं हे भवितव्य याने चांगलं होईल.
हं.
आपण सगळ्यांपासनं या गोष्टींपासनं त्यांना वंचित ठेवतोय असं मला वाटतंय. तर हे असं ह्या गोष्टी थांबायला हव्यात.
मेळघाट म्हटलं म्हणजे मॅडम विकास, आणि विकासांचा आणि मेळघाटचं नातं कुठंच जुळत नाही आतापर्यंत. आणि समाज हं,
एकदम हां हां बरोबर आहे. मेळघाट आणि विकास या गोष्टीचं कुठेच ताळमेळ नाही आहे.
हं,
मी तेच म्हणते ना, रस्ते आहेत म्हणून याचा अर्थ असा नाही की आपण विकास करतोय.
हं,
हां, आज आपण समजा कुठल्या गावाला जातोय, रस्त्याला रस्ते जोडतात तेव्हाच माणसाला माणूस जोडला जातो. इथे आपण कुठलं काम करायचं म्हटलं तर, कुठले रस्ते करायचे म्हटले तर भरपूर काही गोष्टी येतात कानावरती.
हं.
फॉरेस्ट डिपार्टमेंट अडवतो, नाहीतर कुठले प्रत्येक ठिकाणी अडवणूक इथे आहे. खूप सारे मी गावं असे बघितलेले आहेत की शाळेतल्या मुलांना पाच पाच किलोमीटर पैदल यावं लागतं. तिथे व्यवस्था काहीच नाही आहे, ना गाड्यांची ना कशाचीच व्यवस्था, दूरपर्यंत त्यांना यावं लागतं. हे आज असं मुलांचं भविष्य असेल तर ते आपला उद्याचं आपलं भविष्य आहेत लहान मुलं, हे काय होणार आहे त्यांचं? मला विचार येतो ह्या गोष्टीकडे, मी विचार करते ह्या गोष्टीकडे, मला नाही समजत आहे काय बोलू मी यावरती.
मॅडम, ह्याचा आता मेळघाटचं तर बरेच राजकारणी लोक आले इथं, येऊन ते निवडूनही आले, त्यांना आमदारकी मिळाली या क्षेत्रातून. विकासाचा दर्जा काही उंचावला नाही. समोर आता लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेची लोकं उभे राहणार, निवडून येणार, लोकसभेचा पूर्ण पाच सहा वर्षाचा प्रवास करणार, विकास मेळघाटचा होणार नाही. तुम्हाला असा मॅडम एखादा चेहरा, एखादा पक्ष, एखादा नेता असा कोणी तुमच्या डोक्यात आहे का जो खरोखरच जशा ज्या पद्धतीनं देशाचा चेहरा बदलवण्याचा त्यांच्या डोक्यात असतं तसंच ते मेळघाटकडे लक्ष देऊन ते मेळघाटचाही चेहरा बदलवून असा कोण्यातरी एका नेत्यावर, राष्ट्रीय नेत्यावर तुमचा मॅडम असा विश्वास आहे का?
सध्या तर मला फक्त मोदीजीच दिसत आहेत. मोदीजींच्या शिवाय मला दुसरं कोणी दिसत नाही. आपण सगळेच जण त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालायचं, जो कोणी असेल लोकसभेमध्ये म्हणा, विधानसभेमध्ये म्हणा, मोदीजींच्या मनासारखं वागायचं.
हं,
ते ज्या दिशेने आपल्याला चालायला लावतात आपण चालायचं बस.
हं,
मला वाटत नाही यश आपल्या सगळ्यांच्या भारताच्या दूर आहे.
हं.
पण तुम्हाला असं वाटतं का मोदीजी निश्चित स्वरूपात मेळघाटचा चेहरा बदलू शकतात?
नक्कीच. मोदीजी निश्चित पूर्ण जगाचा चेहरा बदलवतात मोदीजी.
तर हा मेळघाटाच आहे.
तर मेळघाटाचा हा मेळघाट तर आपला एकदम छोटा सूक्ष्म कण आहे.
हं.
आपण पूर्ण जगात ओळखल्या जातोय मोदीजींमुळे.
जर भविष्यात मोदी मोदीजींसोबत तुमची भेट झाली, गृहमंत्री अमित शहाजी यांच्यासोबत जर भेट झाली तर पहिला प्रश्न काय राहणार?
मी सगळ्यात पहिले जर माझी भेट झाली त्यांची तर मी सगळ्यात पहिले त्यांना आमंत्रण देईल की माझ्या मेळघाटात चला.
हं.
मी माझ्या मेळघाटात चलून हे सगळे प्रश्न बघा. माझ्याकडनं जितकं त्यांना फिरणं होईल मी तितकं त्यांना फिरवेल. आणि मला माहिती आहे निश्चितच मी त्यांना फिरवलं, त्यांनी हे सगळे प्रश्न बघितले तर आपलं मेळघाट उंच शिखरावर राहील प्रगतीच्या, कोणीच त्याला अडवू शकणार नाही.
मेळघाटचा मॅडम असा इतिहास आहे की देशातले पंतप्रधान तत्कालीन प प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधीजी हे एक वेळा मेळघाटला आले होते. ते कोलकासपर्यंतच आले होते. सेकंड चेहरा तुम्ही कोणाचा बघता, मोदीजींचा की अमित शहाजींचा? दोन आहे.
मी सेकंड चेहरा मोदीजींचा बघते. <laughs> मला वाटते ते आले पाहिजेत.
आले पाहिजे.
हो, आणि मोदीजी आले तर अमित शहाजी पण नक्कीच त्यांच्यासोबत येतील.
आणि त्यांना तुम्ही हे सगळ्या जे मेळघाटच्या लोकांचं जीवन आहे ते त्यांना तुम्ही ते सगळं कळून त्यांची पूर्ण माहितीसुद्धा देऊ शकणार.
मी त्यांना सगळं सांगेल, मेळघाटातले हे जे लोक आहेत त्यांची पूर्ण माहिती देईल, हे इथलं जे सौंदर्य आहे हे सौंदर्य दाखवेल, त्यामुळे त्याची वाढ होईल, त्या सौंदर्याची पण वाढ होईल आणि प्रगतीची पण वाढ होईल.
आवडता पक्ष कोण?
भाजपा.
भाजपा.
<laughs> भाजपा हा पक्ष आवडीचाच.
येणाऱ्या काळात भाजपा येणाऱ्या काळात जर आपल्याला चान्स मिळाला की भाजपात प्रवेश भाजपात प्रवेश घेऊन चांगला मोठा दर्जा भविष्यात देवानं जर आपल्यावर कृपा केली तर त्याच्या बाबतीत काय दोन शब्द?
भाजपासाठी माझं जीवन समर्पण आहे.
समर्पण आहे.
बस.
Junaid Ahmad, Zoom on news, Melghat, Paratwada.